जुने जाणते लोक नेहमी सांगतात की शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये आणि जर चढलीच तर शेल्याला जाईपर्यंत दम खायचा नाही. पण कधी कधी माणूस कोर्टात वर्षानुवर्षे होणाऱ्या येरझाऱ्याने कंटाळून जातो आणि नाउमेद होऊन पुन्हा कधी कोर्टाची पायरी चढत नाही. पण पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली, ज्यात एका वृद्धाने 27 वर्षांपासून सुरू असलेल्या कोर्टातल्या रोज रोजच्या येरझाऱ्यांना कंटाळून कोर्टाच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली. हा व्यक्ती गेल्या 27 वर्षांपासून आपली जमीन मिळवण्यासाठी कोर्टात झगडत होता, पण प्रत्येक वेळी त्याला पुढची तारीख दिली जायची. त्याचमुळे त्या वृद्धाने कंटाळून आपला जीव दिलाय. पोलिसांना त्या व्यक्तीच्या खिशात एक मृत्यूपत्रही मिळाले. नेमकं काय होतं हे प्रकरण, ती केस कशा संदर्भात होती आणि त्या मृत्यूपत्रात नेमकं काय लिहिलंय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Karyarambh. हडपसरमधील वडकी नाला येथे राहणारे 61 वर्षीय नामदेव वसंत जाधव यांनी 1997 साली वडिलांनी आपल्या वाट्याची जमीन आपल्याला न विचारता विकली आणि ती परत मिळावी यासाठी पुणे सत्र न्यायालयात खटला दाखल केला होता. तर झालं असं की नामदेव यांचे वडील वसंत जाधव यांनी त्यांची जमीन दोघा भावांमध्ये वाटून टाकली होती. पण नामदेव यांच्या मते त्यांच्या वाट्याची बरीच जमीन वडिलांनी त्यांच्या भावाच्या नावावर केली. नंतर जेव्हा त्यांनी जमिनीची मागणी केली तेव्हा नामदेव यांच्या माघारीच त्यांच्या वडिलांनी ती जमीन विकून टाकली. ज्या व्यक्तीने ती जमीन विकत घेतली होती त्या व्यक्तीने नंतर त्या जमिनीवर बांधकाम सुरू केलं आणि त्याच बांधकामावर स्थगिती यावी यासाठी नामदेव यांनी 1997मध्ये पुणे सत्र न्यायालयात केस नंबर 4039 आणि नंतर उच्च न्यायालयात केस नंबर 2333 असे खटले दाखल केले. एक एक वर्ष उलटत होतं आणि नामदेव यांना कोर्ट तारीख पे तारीख देत होतं. यावर्षी या केसला 27 वर्ष पूर्ण झाले, पण अजूनही न्याय मिळत नसल्यानं नामदेव पार कंटाळले होते. त्यांचं शरीर दिवसेंदिवस थकत चाललं होतं. येण्या जाण्याचा खर्चही खूप व्हायचा. वर वकिलाची दरवेळची फीज ही सुद्धा परवडेनाशी झाली होती. या सगळ्या गोष्टींमुळे नामदेव मनातून खचून गेले होते. आणि मग आला कालचा दिवस. सकाळी नेहमीप्रमाणे नामदेव यांनी दिवे घाटाच्या पायथ्यापासून PMPL मध्ये बसून शिवाजीनगर जिल्हा व सत्र न्यायालय गाठलं. सिटी बसमधून उतरल्यावर ते थेट न्यायालयाच्या नव्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर गेले आणि तिथूनच त्यांनी उडी घेतली. ते खाली कोसळले. त्यांच्या शरीरातून रक्त वाहत होतं. तिथं असलेल्या वकिलांनी आणि इतर लोकांनी लगेच त्यांना ॲम्ब्युलन्समधून ससून रुग्णालयात नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बाळकोटगी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पूर्ण माहिती घेऊन प्रकरणाची दखल घेतली.
घटनास्थळाचा पूर्ण पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान पोलिसांना तपासात नामदेव यांच्या खिशात एक मृत्यूपत्र मिळाले. त्यात त्यांनी लिहिले की माझी जमीन माझ्या सहीशिवाय विकली गेली. मी पूर्वीच स्पष्ट केलं होतं की माझ्या मंजुरीशिवाय हा व्यवहार होऊ नये. माझा हिस्सा मिळून मला गट क्रमांक 1357 आणि 1358 मधील जमीन मिळावी. मला न्याय मिळावा अशी विनंतीच त्यांनी केली आहे. त्यांच्या शब्दांमध्ये एक केविलवाणा स्वर दिसत होता. किमान मृत्यूनंतर तरी न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा असल्याचं दिसतंय. दरम्यान ही घटना घडल्यानंतर कोर्ट परिसरातल्या वकिलांना जेव्हा अशा घटना घडण्यामागचं कारण विचारलं गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की भारतात दर दिवशी लाखो केसेस सुरू असतात, त्या प्रोसिजरनुसारच सुरू असतात, पण आपल्याकडे केसेसच्या मानाने इन्फ्रास्ट्रक्चर अत्यंत कमी असल्याने केस पुढे जाण्यासाठी खूप वेळ लागतो. ही बहुतांशी खरं आहे. भारतात अजमेर कांडमधल्या 8 आरोपींवर कारवाई व्हायला 32 वर्ष लागली. शहाबानोला न्याय मिळवण्यासाठी 21 वर्ष लागली. अनेकदा तर पीडित तरुणीचं वय होऊन मृत्यूसुद्धा होतो, पण तरीसुद्धा तिला न्याय मिळत नाही. हे कटू असलं तरी भारतीय न्यायव्यवस्थेचं भीषण वास्तव आहे. तर कोर्टाकडून होत असलेल्या न्यायाच्या दिरंगाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हालाही कोर्टात असा काही अनुभव आलाय का? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.